हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आज मी ब्लॉग शेअर करते. मी बॅग जेव्हा म्हणजे घरून येताना मी म्हटलेलं की मी मी काय काय घेऊन आली आहे त्याचा ब्लॉग दाखवेल, किंवा तुळशीबागेतून सुद्धा काय काय आणलंय त्याचा ब्लॉग दाखवेल, पण मला काय ब्लॉग दाखवायचं झालंच नाही. तर म्हटलं चला आज बऱ्याच गोष्टी शेअर करूयात. आधी श्रीला आंघोळ घालणार आहे आणि झोपवणार आहे आणि त्यानंतर मग माझं घरातलं काम आवरून घेणार आहे. मी इथं आलेलेला आज करेक्ट आठ दिवस पूर्ण झालेत. आठ दिवसात माझं सगळं आवरून म्हणजे घर वगैरे माझं अर्ध्या दिवसात साफ झालं. पहिल्यांदा असं झालं असेल की अर्ध्या दिवसामध्ये माझं सगळं घर क्लीन झालं. त्यानंतर मग तर सगळं आहे तसं पुन्हा ते भांडी खाली येईल हे ते, पण मी घर पण बऱ्यापैकी क्लीन केलेलं आहे, सगळं व्यवस्थित सेट केलेलं आहे. कॅन्टीनमधून सामान आणलं, त्यानंतर बाहेर गेलती बाहेरूनही सामान आणलं, व्यवस्थित सगळं लावून दिलेलं आहे. माझ्या श्रीचं चाललाय खेळ. आणि त्यानंतर भाज्या तर मी त्यातली फक्त गवारच बनवली आहे, बाकी दुसऱ्या कुठल्या भाज्याच नाही बनवल्या. गवार आणि भेंडी एवढ्या दोन भाज्या संपल्या. म्हणजे मी भाज्या बऱ्यापैकी घरून घेऊन आलते. आणि त्यानंतर तुळशीबागेतनं काय काय आणलेलं त्याचं फिटिंग मला घरून करून यायचं सोडलं आणि आता इथं समोर फिटिंग करायला दिलेली आहे. तर जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. आणि जास्त काही नाही, थोडासाच ब्लॉग बनवणार आहे, पण खूप साऱ्या कमेंट येतात ब्लॉग आहे. श्री बघा कसा पावडर लावतोय, त्याला फक्त फुल ते खायला लागतं, बाकी काय नाही करायला लागत. तर आज स्मॉल शॉर्ट ब्लॉग शेअर करते. का रुसलं बाळ बघा, आमचं बाळ रुसलं. म्हणजे किती गंदू बाल आहे. टाटा कर, टाटा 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 कर की नाही करणार. खूप कमेंट्स येतात की ब्लॉग येत नाहीत, ब्लॉग येत नाही. ह्याच्या आधी पण मी सांगितले की पहिल्यासारखं ब्लॉग मला घ्यायलाच होत नाही, कारण आता श्री एवढा दमवतो बासच. आज पण त्याला झोपवणार आणि उठल्यानंतर मग माझ्या मैत्रिणीकडे थोडा वेळ देणार आणि माझी जे काय कोलॅबरेशनची वगैरे कामं आहेत ते करणार. तर चला आधी ह्याचं सगळं आवरून घेते आणि त्यानंतर उरलेला ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. फायनली गाईज माझं सगळं आवरून झालेलं आहे. त्या म्हणजे मी घरातलं आवरलं, श्रीला आंघोळ घातली, त्याला झोपवलं, त्यानंतर माझा स्वयंपाक, कपडे हे सगळं झालं आणि त्याच्यासोबत मी पण झोपले, कारण श्री सकाळी पाच वाजता उठलेला आणि त्याच्यासोबत मी पण पाच वाजल्यापासून जागी होती. म्हणजे ह्या गोष्टी आज झाल्या तर ठीक, नाही झाल्या तर उद्या करू, पण पहिलं झोपून घेते. आणि माझं रोजचं असंच चालू आहे, आज आज म्हणता म्हणता माझं रोज उद्या उद्यावर जातं आणि अगदी त्या गोष्टी आठवड्याने पोस्ट होतात. त्यामुळे मी बऱ्यापैकी कोलॅबरेशन घ्यायचं बंद केलेलं आहे, कारण आता मला स्वतःलाच त्या गोष्टी होत नाहीत. तर असो, हे जे कोलॅबरेशन आहे ते आपल्या स्वतःच्या ब्रँडचं आहे, म्हणजे जिजाऊ कलेक्शनचं आहे. तर येस, कोणालाही साडी घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, ह्याचे कलर्स वगैरे काय असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील. तुम्ही त्या नंबरला व्हॉट्सअपला डी एम करा आणि तुमच्या इन्क्वायरीज पूर्ण करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये काही नाही, मी फक्त ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या दाखवणार आहे. म्हणजे मी तुळशीबागेतली केलेली शॉपिंग, कारण तुळशीबागेमध्ये कमी पैशामध्ये बऱ्याच गोष्टी छान मिळतात. म्हणजे जसे पैसे असतात तशाच त्या भेटतात, पण त्या मानाने त्या छान असतात. त्यानंतर मी घरून येताना काय काय आणलं त्यामागं ना ते दाखवण्याचं कारण म्हणजे आमचा प्रतिमा अक्षरशः वैतागलेला, बारीक बारीक गोष्टी मम्मी भरून देते, अगं हे नाही ते नाही, गेल्या गेल्या हे करशील का ते करशील. अगदी तिने कांद्यापासून मला भरून दिलं. म्हणजे त्यामागं तिचं प्रेम होतं. म्हणजे मला खूप बरं वाटलं की हा मिळतंय आपल्याला, की तिथे गेल्यावर त्रास नको म्हणून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी घर कसं सेट केलंय, होम टूर असं स्पेशल देणार नाहीये कारण मी बऱ्यापैकी दिलेला आहे, पण मी घर आवरले. नेहमी घर आवरताना दाखवते, पण यावेळेस मला तेवढा टाइम नव्हता की ब्लॉग शूट करू मग तसं आवरू. मला श्रीला बघत बघत ते आवरायचं होतं आणि थोडीशी श्रीला सर्दी झाली, त्यामुळे श्री काय मला सोडतच नव्हता. त्यामुळे जेवढ्या वेळा श्री झोपलाय तेवढ्याच वेळात मला करायचं होतं. त्यानंतर बऱ्याच गोष्टींची शॉपिंग केली. हा जो आहे तो जीन्सवरचा टॉप आहे, छान वाटला म्हणून घेतला. आणि तुम्ही पण बघू शकता किती सुंदर दिसले. ह्याचा जो कलर आहे ना तोच खूप भारी आहे आणि मला आवडला म्हणून घेतला. आणि तुळशीबागेचं कसं असतं माहिती का, कमी रेंज असते आणि त्यामुळे खूप सुंदर वाटतं. <clears throat> खूप वर्षानंतर तुळशीबागेत गेलते. त्यानंतर हा कॉर्ड सेट घेतला. आता हे कॉर्ड सेट तुम्हाला मला नाही माहिती समजतील का नाही, पण हे असे आहेत. आता कॉर्ड सेट तर तुम्हाला माहितीच असतात असतील. ह्याला स्लीव्ह वगैरे दिलेले आहेत आतून, त्या लावायचे. म्हणजे मी दिल्या होत्या समोर लावायला, परत रिटर्न घेतल्या, म्हणलं मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मग नंतर आणून देते. आणि छान आहे, याला मागं नॉट्स आहेत आणि खूप सुंदर दिसतात कॉर्ड सेट, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात. आणि हा टॉप आहे आणि ही त्याची पॅन्ट आहे, अशी थोडीशी प्लाझो पॅटर्न मध्ये येते. तर हा असा एक ड्रेस आहे. त्यानंतर त्यातलाच दुसरा पॅटर्न, ही त्याची पॅन्ट आणि त्याचा हा टॉप. ह्या त्याच्या अशा स्लीव्ज आलेल्या आहेत, म्हणजे एका छोट्याशा पॅकेट्समध्ये आलेल्या आहेत. हा कलर आहे. मी माझ्या मैत्रिणीसाठी पण शॉपिंग केली, पण तिची तिला लगेच दिली, लगेच नाही दोन तीन दिवसांनी दिली, म्हणजे माझं सगळं व्यवस्थित झाल्यानंतर. तर यातल्या अर्ध्यांना स्लीव्ज लावणार आहे, तीन ड्रेस आहेत हे, आणि अर्धे एक विदाऊट स्लीव्ज ठेवणार आणि बाकी दोनला स्लीव्ज लावणार आहे. बाकी याचं कापड खूप सुंदर आहे, म्हणजे इथं सगळ्यांना आवडतं, सगळे कॉर्डसेटच्या प्रेमात पडले. त्यानंतर हा एक असाच टॉप आणलेला, याला पण स्लीव्ज वगैरे आहेत बरं का. हा जीन्सवर म्हणजे हा घरी यूज करण्यासाठी आणलेला. त्यानंतर हा ग्रीन, मला हा कलर खूप आवडलेला म्हणून आणला कलर. आणि त्याची जी डिझाईन आहे ना ती एकदम सुंदर, एकदम नाजूक, आणि बघू शकता किती सुंदर दिसतोय <laughs> त्याच्यामुळे हा आणला. एकदम नाजूक डिझाईन आणि मला असे ड्रेस भरपूर आवडतात, म्हणजे मला जास्त टिकलीवर किंवा जास्त हेवी नाही आवडत. हा टॉप मला किती दीडशे ते दोनशे रुपयाला भेटला असेल. त्यानंतर त्याच पॅटर्न मधला हा एक कॉर्ड सेट, फक्त कलर हा असा आहे. आता हा काय ओपन करून नाही दाखवत कारण मला परत रिटर्न द्यायचा आहे. फक्त कलर आहे, बाकी जो पॅटर्न आहे तो सेम आहे. आणि हा एक जीन्सवरचा टॉप. तर अशी मी शॉपिंग केलेली आहे तुळशीबागेतून. बाकी जी श्रीची आहे ती तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर हे सगळं तर पाहिलंच असेल. आता मी भाज्या दाखवते काय काय आणले. बाजरीचं पीठ आणलेलं, त्यानंतर गव्हाचं पीठ आणलेलं. गव्हाचं पीठ थोडंसंच आणलेलं कारण आता एक तर थोडे दिवस मी सुद्धा एकटी आहे आणि माझ्याकडून काही एवढ्या चपात्या एकट्या असल्यावर बनवल्या जात नाहीत. आणि बाजरीचं पीठ आणलेलं त्याच्यामुळे जास्त, आणि बाजरी आणलेली की हे आल्यानंतर ह्यांना बाजरीची भाकरी खूप आवडते की दळून आणूयात आणि मग बाजरीच्या भाकरी कंटिन्युटी. म्हणजे पाच किलो बाजरी आणलेली, दोन तीन किलो पीठ आणलेलं आणि गव्हाचं पीठ एक ते दीड किलोच आणलं असेल, कारण आटा इथं पण भेटतो. त्यानंतर थोडेसे कांदे पण आणलेले, लसूण आणलेला. मम्मीचं असं म्हणणं होतं की गेल्या गेल्या कुठं लगेच भाजीला जाणार, आणि मी दरवेळेसच येताना आणते, दोन का होईना कांदे आणते, म्हणजे एक भाजी निघल असं का होईना आणते. त्यानंतर मी सांगते काय काय आणलेलं. कोथिंबीरचे ना मी दोन डबे आणलेले. कोथिंबीर मला मम्मीने जास्त भरून दिली होती, कारण जेव्हा मी इथून गेले ना तेव्हा इथं कोथिंबीर खूप महाग होती. दहा रुपयाला फक्त दोन ते तीन कोथिंबीरच्या काड्या भेटत होत्या, त्याच्यामुळे मी कोथिंबीर भरून आणली. त्यासोबत मिरच्या, लिंबू, ही हा वाटाणा पण दिलाय. म्हणजे ह्या गोष्टी भेटतात, पण ती म्हटली की जा घेऊन. आणि गवारी मी केलती, त्यासोबत हा घेवडा आहे, इकडे पावटा आहे, त्यासोबत टोमॅटो, वांगी आणलेली. आपल्या इकडे इकडे असे मोठे वांगे भेटतात, आपल्या इकडची छोटी वांगी आणलेली. गवारी मी संपवलेली आहे आणि त्यासोबत भेंडी पण संपलेली आहे. आता ह्या गोष्टी मी घरून आणल्या होत्या, शॉपिंगही दाखवली. बाकी जे कपडे आहेत ते नॉर्मली आणलेच होते, म्हणजे बऱ्यापैकी श्रीचे जास्त आणलेले, कारण मी तुम्हाला सांगितलं की खूप थंडी आहे इकडं, त्याच्यामुळं मग त्याचे गरम कपडे मी नवीन पण घेतलेले आणि जे त्याचे पहिले होते आणि मोठे होत होते त्याला, त्यामुळे मी ते घातले नव्हते, ते सुद्धा घेऊन आलेली आहे. तर बऱ्यापैकी माझं रूम हे आवरून झालेली आहे. रूमचा काही इन डिटेल टूर देत नाही आहे, पण दाखवते. फक्त एवढे दोन हे पुसायचे बाकी आहेत, वरचे दोन झाले तेवढे दोन ना. ह्याचं कापड पण नाही ठेवलं कारण श्री पुसूनच देत नव्हता. आता श्रीला मैत्रिणीजवळ ठेवलंय आणि हा ब्लॉग चालू आहे. तर ठीक आहे, आधी ब्लॉग बनवते, हे सगळं आवरते आणि त्यानंतर एवढे दोन राहिलेले जे क हे आहेत कप्पे ते पुसून घेते. तर चला पटकन आधी मी घर कसं सेट केलं ते दाखवते. बाहेरून नाही कंटिन्यू करत, दार उघडून वगैरे. भरपूर थंड हवा आहे. आतमध्ये एंटर केल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे आपल्या इथे हे सिटिंग आहे. याचं बेडशीट वगैरे मी आज धुतलं आहे, कारण ऊनच एवढं पडत नाही आणि कसं होतं श्रीला एकट्याला ठेवून टेरेसवर कपडे वगैरे सुकायला जायचं लय मोठा प्रॉब्लेम होतो. तर हे आज धुवून सगळं झालेलं आहे. त्यानंतर इकडे दोन चेअर्स आहेत. आता ती पिशवीवर दिसते कारण ती माझी रोज श्रीला खाली घेऊन जाताना सामान वगैरे हे आता मी नाही जात जास्त खाली, कारण आता भरपूर हे आहे. अजून मला खुर्च्या धुवायच्या आहेत, म्हणजे ते काम माझं बाकी आहे. पण मला थंड पाण्यात पण हात घालू वाटत नाही, मी पुसून घेणार. त्यानंतर इकडे वर आपला देवारा आहे, वर ठेवला आहे कारण माहिती आहे श्री आता नाही थांबत. शेजारी छान सायकल लावली जी की मी इथल्या मेल्यातून घेऊन आलते. तिथं थोडासा जास्त पसारा झाला आहे, तो मला आवरायचा आहे, पण देवाराचे ते जे आहे ना ते थोडेसे निसटलेले आहेत, त्यामुळे ते मला काळजीपूर्वक करायला लागणार आहे. सो मी त्यांची वाट बघतीये, मी काही ते एकटीने करणार नाही आहे, कारण ते व्यवस्थित आधी देवारा जोडतील आणि त्यानंतर मग मी ते खाली घेईन. इकडं आपलं टी व्हीचं होतं, ते समोरच्यांनी टी व्ही नेला आहे त्यामुळे ते मोकळं झाले. पण आता टी व्ही आणणार आहे मी, कारण श्रीला पण अशा गोष्टी लावून दिल्या ना तारक मंत्र वगैरे की श्री छान रमतो, टाळ्या वगैरे वाजवतो, बरं वाटतं. कारण मी प्रेग्नन्सीमध्ये नऊ महिने जेवढे माझे होते तेवढं पूर्ण तारक मंत्र वगैरे ऐकलेलं आहे. त्यानंतर इकडं मी काल पुसलेला आरसा, त्याचं वन तसंच दिसतोय, म्हणजे ते पुसलेलं. तर वरचे दोन जे कप्पे आहेत ते पुसून झालेले आहेत आणि हे खालचे दोन आहेत ना ते पुसायचे आहेत, ते पुसण्यात. आणि हे सगळं माझं व्यवस्थित काल पुसून झाले, कारण काय झालं होतं दोन तीन महिन्यात ना याला थोडेसे असे हे झालं होतं, व्हाईट व्हाईट झालं होतं, म्हणलं हे खराब होतं आहे का काय, कारण हे लाकडाचंच आहे. तर इथं हे सुंदर असं आम्ही सेट केलेलं आहे. ज्या मला युनिटकडून मिळालेल्या ट्रॉफीज आहेत त्या आहेत. त्यानंतर इकडं वर वॉच आहे आपलं आणि बाकी इकडं आहे ते नॉर्मलच आहे. तर अशा प्रकारे हा एक कॉर्नर आहे, हा एक कॉर्नर आहे, हा एक आणि हा एक. आणि बाकी खाली मी हे ठेवलेलं आहे. आम्ही जास्त या रूममध्ये नसतोच, आम्ही बेडरूममध्ये जास्त असतो. त्यानंतर किचन बघूयात. आता हे ज्या गोष्टी आहेत तर माझे कडधान्य तर मागचेच होते, मी काय आणले नव्हते.
कॅन्टीनमधून मी गोष्टी आणलेल्या त्यावर मांडलेल्या आहेत आणि वरचे जे कडधान्य आहेत ते तसेच आहेत, कारण कडधान्य मी कधीतरी बनवते. त्यानंतर ह्या ज्या खाली गोष्टी आहेत त्या लागणाऱ्या आहेत कंटिन्यू, त्यामुळे त्या खाली ठेवल्यात. बाकी इकडं किचन क्लीन आहे माझं, कारण मी पहिलं किचन क्लीन करते, बाकीच्या गोष्टी ऑप्शनल आहेत. त्यानंतर इकडं खाली पातेलं आहेत आणि हे जे बाकी खाली भांडे आहेत ते आहेत. आता इथं काय होतं, श्री येतो, सगळे पातेलं खाली घेतो आणि खेळतो, पण तो त्यात इतका नादवतो की माझं काम होतं, त्याच्यामुळे त्याला खेळण्यासाठी नादवण्यासाठी मी पातेले खालीच ठेवलेली आहेत. आणि इकडे मी धुतलेले भांडे वगैरे आहेत, बाकी मी आणलेलं सामान पीठ हे ते या गोष्टी इथं आहेत मागं.
टोमॅटो, त्यानंतर कांदे, लसूण ते आहे. ही जी मिडल रूम आहे ती पूर्णपणे मी रिकामी ठेवलेली आहे. इथं श्रीची सायकल आहे आणि ही कपड्यांची पिशवी. इथं मी फक्त एक ब्लँकेट टाकते आणि श्रीसोबत बसते, म्हणजे काही खेळायचं वगैरे असेल तर. इकडं बाकी वॉश बेसिनचा तो एरिया आहे. आणि त्यानंतर इकडे बेडरूम. आता इथं मी अजून एक याच्यावर ब्लँकेट टाकलेले, कारण संध्याकाळचं काय होतं ब्लँकेटमुळं ऊब जाणवते, नाहीतर एवढी गा संध्याकाळचंच काय दिवसाचं पण एवढं गार लागतं ना की असं नॉर्मल बेडशीटवर झोपू शकत नाही. त्यामुळे मग मी ब्लँकेट हातरलेलं आहे आणि त्याच्यावर मग आम्ही दोघं पण झोपतो. आणि इकडे हे आहे ते आहेच. ही जी श्रीची गाडी आहे ती श्रीच्या माऊनी इथं आल्यानंतर त्याला गिफ्ट दिलेली आहे. त्याच्या बड्डेला ती आली नव्हती, त्यामुळे तिने इथं आल्यानंतर त्याला ती गाडी गिफ्ट दिलेली आहे. श्री सगळ्या गाड्या घेतो एकत्र आणि खेळतो. त्यानंतर इकडे श्रीचा पाळणा आहे. श्रीनी लास्ट टाईम इतका त्रास दिला होता ट्रेनमध्ये झोक्यासाठी. मी एवढ्या दोन महिन्यात त्याची पाळण्याची पूर्ण सवय मोडलेली आहे. तो आता पाळण्यात अजिबात झोपत नाही. तो फोल्ड करायचा आहे पण त्याचे स्क्रू वगैरे आहेत, त्याच्यामुळे मी त्यांची वाट बघते. आणि इकडे बाकी श्रीचा खेळण्याचं हे आहे सगळं बॉक्स भरलेला आहे आणि इथं त्याचा सोफा आहे. तर अशा प्रकारे. आणि तिथं खाली जे सगळं सामान आहे, आम्हाला इथून जाताना माहिती एक टेम्पो वगैरे करायला लागणार आहे, नाहीतर आम्ही इथं जवळच पोस्टिंग घेऊ, आम्हाला सोपं पडेल असं. तर अशा प्रकारे आपली ही बेडरूम आहे. असं मी फायनली सगळं सेट केलेलं आहे. फक्त माझे चेअर्स धुवायच्या बाकी आहेत आणि ते दोन जे रॅक्स आहेत ते पुसायचे बाकी आहेत. बाकी माझं सगळं घर क्लीन आहे. तर चला, श्रीचा आत्ताच मला फोन आला, श्रीला भूक लागलेली आहे, तर श्रीला घेऊन येते. त्याचा आवरते, त्याच्या म्हणजे त्याला खाऊ बिऊ घालते. त्याला छान मखाना रोस्ट केला, मला वाटलं तो खाईल पण तो काय तो खाई नाही. तर आता त्याला काहीतरी खीर वगैरे बनवते, नाही तर वरण भात चारते. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.